श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मनुष्य जन्माला येतो तेव्हा तो केवळ एक कोरा कागद असतो, ज्याच्यावर त्याचे कर्म आणि सवयी त्याच्या भविष्याचे चित्र रेखाटतात. आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांतता यावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. परंतु कधीकधी कळत नकळतपणे आपण अशा काही चुका करतो ज्यामुळे घरात दारिद्र्य आणि गरिबीचे आगमन होते. हे केवळ आर्थिक दारिद्र्य नसून मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक दारिद्र्यही असू शकतं. आज आपण अशा 50 कारणांचा सखोल विचार करणार आहोत जी आपल्या घरात गरिबीला आमंत्रण देतात. तसेच यावर मात करून एक समृद्ध आणि समाधानी जीवन कसे जगावे याचाही वेध घेऊया. अज्ञानाचे आणि आळसाचे अंधारलेले दरवाजे. आपल्या जीवनात अज्ञान आणि आळस हे दारिद्र्याचे पहिले आणि सर्वात मोठे कारण आहेत. याचं पहिलं कारण आहे सकाळी सूर्य उगवेपर्यंत झोपणं. सूर्योदय हा ऊर्जेचा, नूतनतेचा आणि संधीचा प्रतीक आहे. जो व्यक्ती सूर्योदयाला झोपलेला असतो तो केवळ शारीरिक ऊर्जाच गमवत नाही, तर दिवसाच्या पहिल्या आणि सर्वात शुभ मुहूर्तावर प्राप्त होणारी सकारात्मक ऊर्जाही गमावतो. सकाळी लवकर उठणे हे आरोग्य आणि मानसिक शांती आणि कार्यक्षमतेसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. नंबर 2, मेहनत न करणे आणि आळस करणे. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. असे म्हटले जाते, कोणतंही कार्य न करता केवळ नशिबावर अवलंबून राहणे हे दारिद्र्याला निमंत्रण देण्यासारखं आहे. कठोर परिश्रम, सातत्य आणि योग्य नियोजन हेच यशाचे आणि समृद्धीचे खरे मार्ग आहेत. नंबर 3, आपल्या नशिबाच्या भरोशावर बसून राहणे. कर्मयोगाच्या सिद्धांतानुसार केवळ नशिबावर अवलंबून राहून निष्क्रिय बसणे हे अधोगतीचे लक्षण आहे. आपले नशीब हे आपल्या कर्मांनी घडतं. जेव्हा आपण प्रयत्न करणे सोडून देतो तेव्हा नशीबही आपल्याला साथ देत नाही. नंबर 4, एकदा अयशस्वी झाल्यावर पुन्हा प्रयत्न न करणे. अपयश हे यशाच्या मार्गातील एक पायरी आहे. जर एखादी व्यक्ती पहिल्याच अपयशाने खचून जाऊन पुन्हा प्रयत्न करत नसेल तर ती कधीही प्रगती करू शकत नाही. चिकाटी आणि दृढ निश्चय हेच कोणत्याही संकटातून बाहेर पडण्याचे उपाय आहेत. असभ्य सवयी आणि नकारात्मकता. दारिद्र्याचे पोषक घटक. काही सवयी आणि नकारात्मक विचार आपल्या जीवनात अनावधानाने दारिद्र्य आणतात. यांपैकी पहिलं कारण आहे महिलांनी उभे राहून केस बांधणे.
भारतीय परंपरेनुसार महिलांनी केस बांधताना शांतपणे बसून लक्षपूर्वक ते बांधावेत असे मानले जाते की उभे राहून घाईघाईने केस बांधणे हे अस्थिरता आणि अशांततेचे प्रतीक मानले जाते. त्याच्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते. नंबर 2, दातांनी नखे कापणे किंवा चघळणे ही एक अत्यंत वाईट सवय आहे, जी केवळ आरोग्यासाठी हानिकारक नाही तर नकारात्मक ऊर्जा वाढवते. यामुळे व्यक्तीमध्ये अस्वस्थता आणि चिडचिडापण वाढतो. नंबर 3, फाटलेले कपडे घालणे. फाटलेले किंवा जीर्ण कपडे घालणे हे दारिद्र्यपणाचे लक्षण मानले जाते. स्वच्छ आणि नीटनेटके कपडे परिधान करणे हे सकारात्मकता आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. नंबर 4, 40 दिवसांपेक्षा जास्त केस वाढवणे. शरीराची स्वच्छता आणि केस, नखे यांची नियमित काळजी घेणे हे आरोग्य आणि सौंदर्यासाठी महत्त्वाचे आहे. अस्वच्छता ही दारिद्र्याला आकर्षित करते. नंबर 5, कपाळावर हात ठेवून बसणे. कपाळावर हात ठेवून बसणे ही चिंता, नैराश्य आणि नकारात्मक विचारांचे प्रतीक आहे. अशा स्थितीत बसल्याने शरीरात नकारात्मक ऊर्जा संचारते आणि कामांमध्ये अडथळे येतात. नंबर 6, लसूण कांद्याची साले जाळणे. लसूण कांद्यांची साले किंवा इतर कचरा जाळणे हे भारतीय संस्कृतीत अशुभ मानले जाते, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि पर्यावरणालाही हानी पोहोचते. नंबर 7, उलटे पडलेले चप्पल जोडी सरळ न करणे. चप्पल जोडे उलटे पडलेले पाहिल्यास ते लगेच सरळ करावेत असे मानले जाते. उलट्या पडलेल्या घरात चपला नकारात्मक ऊर्जा आणि दुर्दैव आणतात अशी समजूत आहे. नंबर 8, घरात कोळ्यांची जाळी साफ न करणे. कोळ्यांची जाळी ही अस्वच्छता आणि आळसाचे प्रतीक आहेत. घरात कोळ्यांची जाळी असणे हे गरिबी आणि नकारात्मकतेचे लक्षण मानले जाते. यामुळे घरात लक्ष्मीचा वास नसतो असेही म्हटले जाते. नंबर 9, रात्री झाडू लावणे. अनेक संस्कृतींमध्ये रात्री झाडू लावणे हे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की रात्री झाडू लावल्याने घराची लक्ष्मी बाहेर निघून जाते. तसेच अंधारात लहान वस्तू कचऱ्यासोबत बाहेर जाण्याची शक्यता असते. नंबर 10, साफसफाई न करणे आणि अस्वच्छ बिछाण्यावर झोपणे. स्वच्छतेचा अभाव हा रोगराई दारिद्र्याचे मूळ आहे. अस्वच्छ घरात लक्ष्मीचा वास नसतो आणि अस्वच्छ बिछाण्यावर झोपल्याने आरोग्य बिघडते. आध्यात्मिक आणि नैतिक मूल्यांची अवहेलना, धार्मिक आणि नैतिक मूल्यांचा आदर न करणे हे देखील दारिद्र्याचे एक मोठे कारण आहे. नंबर 11, कोणत्याही झाडाखाली लघुशंका करणे. झाडे ही निसर्गाचा अविभाज्य भाग आहेत.
आणि त्यांचे पावित्र्य राखणे हे महत्त्वाचे आहे. झाडांखाली लघुशंका करणे हे पर्यावरणाचा अनादर आणि अपवित्रतेचे लक्षण मानले जाते. नंबर 12. स्मशानभूमीत एखाद्या मृत व्यक्तीवर हसणे. स्मशानभूमी हे गंभीर आणि पवित्र स्थान आहे. तिथे दुःखांचे आणि शांततेचे वातावरण असते. अशा ठिकाणी मृत व्यक्तीवर किंवा दुःखी व्यक्तीवर हसणे हे अत्यंत असंवेदनशील आणि अमानवी कृत्य मानले जाते. नंबर 13. स्वयंपाकघराच्या जवळ लघुशंका करणे. स्वयंपाकघर हे अन्नपूर्णा देवीचे स्थान मानले जाते. या ठिकाणी स्वच्छता आणि पावित्र्य राखणे अत्यंत आवश्यक आहे. स्वयंपाकघराच्या जवळ लघुशंका करणे हे अन्न आणि देवीचा अपमान मानले जाते. नंबर 14. तुटलेल्या कंगवाने केस विंचरणे. तुटलेली किंवा जीर्ण वस्तू वापरणे हे नकारात्मक ऊर्जा वाढवते. कंगवा हा केसांच्या स्वच्छतेशी संबंधित असल्याने तुटलेला कंगवा वापरणे हे अपवित्रतेचे लक्षण मानले जाते. नंबर 15. घरात तुटलेली भांडी किंवा आरसा ठेवणे. तुटलेल्या वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि शुभ मानल्या जात नाही. विशेषतः तुटलेला आरसा दुर्दैवाचे प्रतीक मानले जातो. नंबर 16. कपट आणि बळाने कोणाचे धनदौलत हडपणे. अनैतिक मार्गाने मिळवलेले धन कधीही टिकत नाही आणि ते दारिद्र्याला आमंत्रण देते. जसे पेराल तसे उगवेल या नियमानुसार अनैतिक कृत्ये करणाऱ्याला त्याचे फळ भोगावे लागते. नंबर 17. देवी देवतांचा अपमान करणे. ज्या घरात देवी देवतांचा आदर केला जात नाही किंवा त्यांची निंदा केली जाते तेथे सकारात्मक ऊर्जा टिकत नाही. श्रद्धेचा अभाव हे दारिद्र्याचे एक मोठे कारण आहे. नंबर 18. पवित्र झाल्याशिवाय धर्मग्रंथ वाचणे. धर्मग्रंथ वाचण्यापूर्वी शरीर आणि मन शुद्ध असणे आवश्यक आहे. अपवित्र अवस्थेत धर्मग्रंथ वाचणे हे त्यांचा अनादर मानला जातो. नंबर 19. शौच करताना कुणाशी बोलणे. शौच करताना बोलणे हे आरोग्य आणि स्वच्छतेच्या दृष्टीने अयोग्य मानले जाते. तसेच असे केल्याने मन एकाग्र राहत नाही आणि नकारात्मक ऊर्जा वाढते. नंबर 20. साधू आणि भिकाऱ्यांचा अपमान करणे. साधू किंवा गरजूंना अपमानित करणे हे अत्यंत वाईट कृत्य मानले जाते. ते केल्याने पुण्य कमी होते आणि दारिद्र्य येते अशी समजूत आहे. नंबर 21. खोट्या शपथा घेणे. खोट्या शपथा घेणे किंवा खोटं बोलणं हे नैतिकतेच्या विरुद्ध आहे. अशा कृत्यांमुळे व्यक्तीचे चारित्र्य खराब होते आणि समाजात त्याची पत घटते.
नंबर 22, गुरुवारी केस कापणे किंवा दाढी करणे. अनेक भारतीय घरांमध्ये गुरुवार हा शुभ दिवस मानला जातो आणि या दिवशी केस कापणे किंवा दाढी करणे अशुभ मानले जाते. असं केल्याने धनहानी होते अशी समजूत आहे. नंबर 23, धर्मग्रंथ न वाचणे. धर्मग्रंथाचे वाचन हे आत्मज्ञानासाठी आणि सकारात्मक ऊर्जेसाठी महत्त्वाचे आहे. धर्मग्रंथापासून दूर राहणे हे आध्यात्मिक दारिद्र्य वाढवते. नंबर 24, नदी तलावात शौच साफ करणे किंवा त्यात लघुशंका करणे. नद्या आणि तलाव हे पवित्र मानले जातात आणि पिण्याच्या पाण्याचा स्रोत आहेत. त्यांना अशुद्ध करणे हे पर्यावरणाचा आणि नैसर्गिक स्रोतांचा अनादर आहे. नंबर 25, गाय बैलाला लाथ मारणे. गायीला भारतीय संस्कृतीत पवित्र मानले जाते. त्यांना किंवा कोणत्याही प्राण्याला त्रास देणे ही क्रूरता आणि नकारात्मकतेचे लक्षण आहे. मुळे घरामध्ये दारिद्र्य येऊ शकतं. नंबर 26, मातापित्यांचा अपमान करणे. माता पिता हे देवासमान मानले जातात. त्यांचा अपमान करणे किंवा त्यांना दुखवणे हे सर्वात मोठे पाप मानले जाते. ज्या घरात माता पित्यांचा आदर केला जात नाही तिथे कधीही समृद्धी टिकत नाही. नंबर 27, कुणाच्या गरिबीची आणि लाचारीची खिल्ली उडवणे. दुसऱ्यांच्या दुःखावर हसणे किंवा त्यांची खिल्ली उडवणे हे असंवेदनशील आणि वाईट कृत्य आहे. असे केल्याने नकारात्मक कर्म वाढतात आणि व्यक्तीला स्वतःलाही अशाच परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. नंबर 28, स्नान केल्याशिवाय भोजन करणे. भारतीय परंपरेनुसार भोजन करण्यापूर्वी स्नान करून शरीर शुद्ध करणे आवश्यक मानले जाते. अपवित्र अवस्थेत भोजन करणे हे आरोग्यासाठी आणि आध्यात्मिकदृष्ट्या अयोग्य आहे. आता बघूया आर्थिक गैरव्यवस्थापन आणि सामाजिक अनादर. आर्थिक स्थितीचा अभाव आणि सामाजिक मूल्यांचा अनादर देखील दारिद्र्याचे कारण बनतो. नंबर 1, घरात कचरा ठेवणे. अस्वच्छता आणि कचरा घरात नकारात्मक ऊर्जा आणि रोगराई आणतो. स्वच्छ घर हे लक्ष्मीचे निवासस्थान मानले जाते. नंबर 2, सूर्यास्ताच्या वेळी झोपणे. सूर्यास्ताची वेळ ही पूजापाठ आणि ध्यानासाठी शुभ मानली जाते. यावेळी झोपणे हे आळस आणि अशुभ मानले जाते, ज्यामुळे धनहानी होते असे म्हटले जाते. नंबर 3, घरात पाहुणे आल्यावर नाराज होणे. अतिथी देवो भव हा भारतीय संस्कृतीनुसार पाहुणे हे देवाचे रूप मानले जातात. त्यांच्या आगमनाने नाराज होणे किंवा त्यांचा अपमान करणे हे दुर्भाग्य आणतं. नंबर 4, उत्पन्नापेक्षा जास्त खर्च करणे.
आर्थिक नियोजनाचा अभाव आणि वायफळ खर्च हे दारिद्र्याचे प्रमुख कारण आहे. बचत न करणे आणि अनावश्यक वस्तू खरेदी करणे यामुळे व्यक्ती नेहमी कर्जात राहतो. नंबर 5, दातांनी पोळी तोडून खाणे. अन्न हे पूर्ण ब्रह्म मानले जाते. दातांनी पोळी तोडून खाणे हे अन्नाचा अनादर मानला जातो. अन्नाचा आदर करणे हे समृद्धीसाठी महत्त्वाचे आहे. नंबर 6, पिण्याचे पाणी रात्री उघडे ठेवणे. रात्री पिण्याचे पाणी उघडे ठेवणे हे अशुभ मानले जाते आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते असे म्हटले जाते. तसेच स्वच्छतेच्या दृष्टीनेही ते झाकून ठेवणे योग्य आहे. नंबर 7, दारात आलेल्या भिकाऱ्यांना रिकामी हाताने परत पाठवणे. दारात आलेल्या भिकारी किंवा गरजू व्यक्तीला मदत न करणे हे दानधर्माच्या विरुद्ध आहे. यामुळे पुण्याचा नाश होतो आणि दारिद्र्य येते अशी समजूत आहे. नंबर 8, आपल्या मुलामुलींना शाप देत राहणं. आपल्याच मुलाबाळांना शाप देणे किंवा त्यांच्याबद्दल वाईट बोलणे हे अत्यंत नकारात्मक आहे. पालक म्हणून आपल्या शब्दांमध्ये शक्ती असते आणि अशा नकारात्मक शब्दांमुळे त्यांच्या जीवनावर वाईट परिणाम होऊ शकतो. नंबर 9, सूर्यास्ताच्या वेळी भोजन करणे. सूर्यास्ताच्या वेळी भोजन करणे हे आरोग्याच्या दृष्टीने अयोग्य मानले जाते, कारण यावेळी पचनशक्ती मंदावते. तसेच हे ज्योतिषशास्त्रानुसारही अशुभ मानले जाते. नंबर 10, वासना आणि क्रोधाने भरलेले राहणे. वासना आणि क्रोध हे मनुष्याच्या अधोगतीची कारणे आहेत. या भावनांमुळे व्यक्तीचे मन अशांत होते आणि तो निर्णय घेऊ शकत नाही, ज्यामुळे त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो. नंबर 11, दुसऱ्यांची संपत्ती किंवा वस्तू चोरणे. चोरी करणे हा एक गंभीर पाप आहे. असे केल्याने व्यक्ती केवळ कायद्याच्या नजरेत गुन्हेगार ठरत नाही, तर त्याला आध्यात्मिकदृष्ट्याही दारिद्र्याचा सामना करावा लागतो. नंबर 12, धूम्रपान किंवा मद्यपान करणे. धूम्रपान आणि मद्यपान हे आरोग्यासाठी अत्यंत हानिकारक आहेत आणि यामुळे पैसा आणि आरोग्य दोन्हींचाही नाश होतो. ही व्यसने कुटुंबाला दारिद्र्याकडे ढकलतात. नंबर 13, दुसऱ्यांच्या सोबत छलकपट किंवा बेईमानी करणे. इतरांशी कपट किंवा बेईमानी करणे हे नैतिकतेच्या विरुद्ध आहे. असे केल्याने व्यक्तीला समाजात आणि आयुष्यात कधीही यश मिळत नाही. उलट त्याला दारिद्र्य आणि अपमानाचा सामना करावा लागतो. नंबर 14, शेजाऱ्यांना शिवीगाळ करणे आणि त्यांचा अपमान करणे.
शेजारी हे आपल्या सामाजिक जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. त्यांच्याशी चांगले संबंध ठेवणे हे महत्त्वाचे आहे. त्यांना शिवीगाळ करणे किंवा त्यांचा अपमान करणे हे नकारात्मकता वाढवते आणि सामाजिक शांतता भंग करते. नंबर 15, नेहमी दुसऱ्यांचे वाईट चिंतणे. दुसऱ्यांचे वाईट चिंतणे हे स्वतःच्या मनाला किंवा आत्म्याला प्रदूषित करण्यासारखे आहे. अशा विचारांमुळे व्यक्तीच्या आयुष्यात नकारात्मकता आणि दारिद्र्य आकर्षित होते. आता आपण बघूया की गरिबीपासून वाचण्याचे उपाय काय आहेत ते. नंबर 1, समृद्धीचा मार्ग. जर आपल्याला यापैकी कोणताही दोष असेल तर तो ताबडतोब दूर करा, कारण जो दुसऱ्यांचे भले करतो भगवान त्याचे सुद्धा भले करतो. नंबर 2, सकारात्मकता स्वीकारा. प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक विचार करा. मी हे करू शकतो हा आत्मविश्वास जरूर बाळगा. नंबर 3, नियमित आणि कठोर परिश्रम करा. आळस सोडून देऊन मेहनती व्हा. प्रत्येक कामात आपले 100% योगदान द्या. 4, स्वच्छता राखा. आपले घर, शरीर आणि मन नेहमी स्वच्छ ठेवा. स्वच्छता ही समृद्धीची पहिली पायरी आहे. नंबर 5, नियोजनबद्ध जीवन जगा. आपले उत्पन्न आणि खर्च यांचे योग्य नियोजन करा. अनावश्यक खर्च टाळा आणि बचत करा. नंबर 6, नैतिक मूल्य जपा. प्रामाणिकपणा, सत्य, दया आणि सहानुभूती या मूल्यांना महत्त्व द्या. नंबर 7, मोठ्यांचा आदर करा. माता, पिता, गुरुजन आणि वडीलधाऱ्यांचा आदर करा. त्यांचे आशीर्वाद नेहमी तुमच्यासोबत राहतील. नंबर 8, अन्नाचा आदर करा. अन्न वाया घालवू नका. अन्नाचा आदर करा आणि गरजूंसोबत ते वाटून घ्या. नंबर 9, दानधर्म करा. आपल्या क्षमतेनुसार गरजू आणि असहाय्य लोकांना मदत करा. दान केल्याने पुण्य मिळते आणि समृद्धी वाढते. नंबर 10, नियमित प्रार्थना आणि ध्यान करा. देवावर विश्वास ठेवा आणि नियमित प्रार्थना करा. त्यामुळे मन शांत राहते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर 11, पर्यावरणाचा आदर करा. झाडे लावा, नद्या, तलाव स्वच्छ ठेवा आणि निसर्गाचे रक्षण करा. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इतकेच. ही माहिती तुम्हाला अत्यंत उपयोगी पडेल अशी मी आशा करते. आपले जीवन हे आपल्या सवयी, विचार आणि कर्मांवर अवलंबून असते. जेव्हा आपण सकारात्मक बदल घडवतो तेव्हा आपले जीवन आपोआपच समृद्ध होते. आपले प्रेम आणि आशीर्वाद असेच कायम पाठीशी राहो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. आपले जीवन हे मंगलमय असो. श्री स्वामी समर्थ.